नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, रामा त्यांच्या पोरांना तळावर सोडायला आलेला असतो व तो मामांना म्हणत असतो, मामा ही दोन पोरं तळावरच ठेवून घ्या म्हणजे बरं होईल, मलासुद्धा बरं वाटेल. मामा म्हणतात, बरं ठीक आहे रामा, तू विचार कर, आता मी ह्या गावामध्ये आहे म्हणून तुला चांगलं वाटत असेल, पण मी फिरणार, दुसऱ्या गावी जाणार, तेव्हा तू तुझ्या पोरांना परत मागवशील, परत दे म्हणशील आणि मी सांगितल्याबगर मग पोरांना देणार नाही बघ. रामा म्हणतो, चालेल मामा, तुम्ही फक्त आता ठेवून घ्या पोरांना आणि सेवा करू देत ती तुमची तळावरची सेवा करू देत. मामा म्हणतात, हे बघ रामा, आता तुला गरज आहे, तुझी नड आहे म्हणून तू पोरांना इथे ठेवत आहेस. नंतरून तुझ्याकडं पैका आलं तर तू म्हणशील की पोरांना आता नेणार आहे, पण मी सांगितल्याबगर तुला मी इथून पोरांना देणार नाही आणि तू घेऊन जायचंसुद्धा नाही बघ, आणि एकदा विचार कर. दत्तू म्हणतो, मामा आधी हे पोरांना सुद्धा विचारायला पाहिजे की ती राहायला तयार आहेत की नाही, तळावर त्यांना सेवा करूशी वाटतं की नाही, हे आधी पोरांना विचारायला पाहिजे. दत्तू पोरांना विचारतो, तुम्हाला इथं राहावं असं वाटतं का, तुम्हाला काय वाटतं दोघांसने? तर ती दोघे पोरे सांगू लागतात, हो आम्हाला तळावर थांबायचं आहे, आम्ही मामांपाशी राहू, तळावरली सेवा करू, सर्व आम्ही कामे करू, असे ती दोघेही म्हणू लागतात. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे रामा, मी ह्या पोरासनी इथे ठेवून घेतो आणि ह्या पोरांना मी सालगडी म्हणून ठेवून घेईल, ह्यांना पगार काय द्यायचा सांग रामा. रामा म्हणतो, अहो मामा तसं काय नाही, पगार वगैरे काय नको, ह्यांना फक्त दोन वेळेचं जेवण मिळालं तर बास आहे मामा मला, आणि इथली ही कामं करू देत. मामा म्हणतात, अरे असं कसं, ह्यांना काहीतरी दिलंच पाहिजे की. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे, बघतो मी ह्यांना काय द्यायचं ते. ह्यासनी दर सालाला दोन जोड मी कपडे देईन आणि लागल तसं पैकंसुद्धा देईन यासनी मी, चालेल ना मग? रामा म्हणतो, जशी तुमची इच्छा मामा. पुढे रामा सांगू लागतो, मामा माझ्या डोक्यावरचा भार कमी झाला बघा, तुम्ही इथे ठेवून घेतलं ते बरं झालं, नाहीतर मी काय केलं असतं. आता माझ्याकडं शेत जमीनसुद्धा नाही, घरसुद्धा नाही, बायकोसुद्धा नाही, आता मी कसं काय करायचं हेच विचार करत होतो मामा. मामा म्हणतात, अरे जसं संकट येतात त्याला सामोरं जावं लागल, पुढं तुझं सर्व चांगलं होईल, तू काही बी काळजी करू नकोस, असं मामा त्याला सांगू लागतात. इकडे आपण पाहतो सरपंचला कुठेतरी घेऊन जात असतात. ते काही लोक पाहतात व बोलू लागतात, अरे सरपंचला कुठे घेऊन गेले आणि काय करत आहेत ते? एक जण सांगू लागतो, अरे सरपंचला त्या मांत्रिकाकडे नेलेत असं मला ऐकायला मिळालं.
त्याचं दुखणं काय अजून काय बरं झालेलं नाही. त्यानं जसं वागलं त्याची त्याला शिक्षा मिळत आहे. आता त्यानं रामाकडनं हिसकावून घेतलं, देवाचं मानपान त्यानं घेतलं. हे असं करायला नको होतं. ते रामाचंच होतं, रामाला त्यानं द्यायला पाहिजे होतं. म्हणून आता तो भोगत आहे हे सर्व. त्याचीच कर्मे त्याला आता मिळत आहेत. दुसरे लोक म्हणतात, होय, आपण तर कशाला काय त्यांना सांगायला जायचं, त्यांना सांगितलं तर ते आपल्याशीच उलटं होतात. कशाला काय नडले, आपली फक्त कामं करून आपण घ्यायची, बाकीचं ते त्यांचं त्यांनी बघून घेतील काय करायचं ते. त्यांना आपण सांगणार ते वाकडंच काहीतरी बोलणार. त्या बदल्यात आपण त्यांना काय सांगायचंच नाही. आपण आपली कामं करून घेतलं तर बास होतंय. पुढे आपण पाहतो तो सरपंच व त्याची पत्नी दोघेही मांत्रिककडे आलेले असतात. मांत्रिक काहीतरी जादू करत असतो त्याच्यावरती. इकडे मामा रामाला समजावत असतात, हे बघ रामा, आता तुझं पुढं सर्व चांगलं होईल, तू काय बी काळजी करू नकोस. आता जसं संकट आले आहे त्याला सामोरं जा, ही तर परीक्षा असते या. रामा सांगू लागतो, होय मामा, आता सामोरं जाईन मी. आता तुम्ही पोरांना सांभाळलात म्हणजे ते माझं डोक्यावरचं भार गेलं. तीच मला चिंता वाटून राहिली होती की आता काय करायचं, पोरांचं कसं होईल. आता तुमच्यापाशी ठेवलं तर चांगलंच होईल, कल्याणच होईल त्यांचं. दत्तू म्हणतो, होय, आता मामान सांगितले म्हणल्यावर चांगलंच होईल तुझं आता. पुढे रामा सांगू लागतो, मामा माझ्याकडे शेत जमीन नाही, घर नाही, मग मी काम तरी कसे करणार? ते सरपंचनं सर्व घेतलं आहे, कागदपत्रसुद्धा त्याच्या नावावर त्यानं करून घेतलं आहे. मग आता कसं करायचं, मी काय करणार पुढे? मामा म्हणतात, अरे त्याला आता शिक्षा दिली आहे ना हो मी, मग आता टाईम लागेल थोडं सर्व तुझं व्हायला. तू नको आता काळजी करूस, तुझं होईल सर्व चांगलं. आता ही दिवस जसे आले आहेत त्याला फक्त तू सामोरं जा, म्हणजे पुढच्याला तुला चांगलं होईल. रामा म्हणतो, बरं ठीक आहे मामा. तसे म्हणून तो पोरांना सांगू लागतो, हे बघा पोरांनो, तुम्ही दोघेही आता मामांपाशी थांबा आणि मामा जसे कामं सांगतील तसे कामं करा. तळावरली जे कामं असतील ती करा, मामांची सेवा करा, तळावरची सेवा करा आणि इथे तुम्ही थांबा. अधूनमधून मी येत जाईन, तुम्हाला भेटन. ती दोन्हीही पोरं सांगू लागतात, बा तू नको काळजी करूस, आम्ही इथे चांगलं राहीन, तू तुझी आता काळजी घे. बापू सांगू लागतो, रामा आता तू काय बी काळजी करू नकोस बघ, मामान तुला सांगितलं ना मग तुझं आता सर्व चांगलं होईल. रामा सांगू लागतो, होय माझ्या पोरांचं आता मला कल्याण झालेलं पाहायचं आहे, एवढीच माझी इच्छा आहे. बापू म्हणतो, अरे तू मग आता दुसरं लग्न करून घे की. रामा म्हणतो, नको नको. रामा पुढे म्हणतो, मला आता पोरांचं फक्त कल्याण झालेलं पाहायचं आहे, एवढीच इच्छा आहे माझी.
तसे म्हणून रामा त्या पोरांना सोडून निघून जातो. पुढे आपण पाहतो, दोन पोरे बसलेले असतात. मामा त्यांना बोलावून घेतात. दत्तू, त्या पोरासनी इकडे बोलव बरं. ती दोघेही पोरे मामांजवळ येतात. मामा त्यांना सांगू लागतात, हे बघा पोरांनो, आता इथलं जे काही सर्व असेल ते आपलंच आहे म्हणून समजायचं आणि तुम्ही लहान आहात, जमल तसं कामं करा, जास्त काही कामं करू नका. इथं जित्रबा आहेत, मेंढरं आहेत, त्यासनी चारा लागतंय, कसं चारायचं, काय करायचं ते पहा आणि ते शिका. त्यांचं काय दुखतंय, काय त्रास होतंय ते पाहायचं आणि सर्व कामं तुम्ही शिका, हळूहळू तुम्ही शिकशिला. ती दोघेही मुले बोलू लागतात, होय मामा, आम्ही तळावरली जे काही कामं असेल ते सर्व आम्ही करू. पुढे मामा सांगू लागतात, हे पहा पोरांनो, तुम्ही आता घरची चिंता करू नका. तुमचं बा, बहीण, भाऊ सर्व मीच आहे असे समजा आणि इथली तुम्ही कामं करा आणि जे तुम्हाला काही खावं लागतं ते सर्व खावा. इथे दही आहे, दूध आहे, तूप आहे, सर्व तुम्ही जे काही आवडीने तुम्ही खाऊ शकता, त्याची तुम्ही काही बी काळजी करू नका. आणि तुम्हाला भूक लागलं तर सांगा आणि खावा. ती दोघेही म्हणतात, होय मामा, आम्ही तसंच करू, तळावरली सर्व आम्ही कामं करू, जे काही असेल ते सर्व आम्ही शिकू. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.